मुंबईत आज युगेंद्र पवार आणि तनिष्का यांचा साखरपुडा समारंभ पार पडणार आहे. या निमित्तानं खासदार शरद पवार आणि उपमुख्यमंत्री अजित पवारांसह संपूर्ण पवार कुटुंबीय एकत्र येतील. प्रभादेवीमधील तनिष्का कुलकर्णीच्या निवासस्थानी हा समारंभ पार पडेल. आपण पाहू शकतोय पवार पवार कुटुंबियांमध्ये सध्या लगीनघाईची लगबग आहे, कारण मुंबईत आज युगेंद्र पवार आणि तनिष्का यांचा साखरपुडा समारंभ पार पडणार आहे आणि या निमित्तानं शरद पवार आणि उपमुख्यमंत्री अजित पवारांसह संपूर्ण पवार कुटुंबीय देखील एकत्र येईल. ही दृश्य या समारंभा वेळीची आहे. शरद पवार, अजित पवार देखील या समारंभाच्या वेळी एकत्र येतील. आपण ही दृश्य पाहू शकतोय. पवार कुटुंबीय सगळी एकत्र येत आहेत. या समारंभामुळे संपूर्ण पवार कुटुंबीय आज एकत्र दिसतील. युगेंद्र आणि तनिष्काचा साखरपुडा समारंभ आज पार पडेल. ही दृश्य आपण पाहतोय. शरद पवार दाखल झालेत, त्यासोबत अजित पवार ही आलेले आहेत, सुनेत्रा पवार दिसतायत, युगेंद्र पवार दिसतायत. संपूर्ण पवार कुटुंबीय या सोहळ्यासाठी एकत्र आलेत एकाच ठिकाणी.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.